भारत पोलंडमधल्या संबंधांना सत्तर वर्ष होत असताना हे संबंध धोरणात्मक दिशेनं नेण्यासाठी द्विपक्षीय चर्चेत विविध मुद्द्यांवर विस्तारित चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी. रशिया युक्रेन दरम्यानच्या तणावावर चिंता व्यक्त करत चर्चा आणि मुत्सद्देगिरीतून प्रश्न सोडवण्याचा पंतप्रधानांचा पुनरुच्चार. भारताच्या सहकार्याची हमी. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर संस्थानाचा मानवतावादी दृष्टिकोन गौरवित करणाऱ्या पोलंडमधल्या स्मारकाला पंतप्रधानांनी दिली भेट. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांचं वितरण. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शास्त्रज्ञांचा गौरव. देशातल्या सर्व वैद्यकीय संस्थांमध्ये सुरक्षित वातावरण सुनिश्चित करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. न्यायालयाच्या आवाहनानंतर एम्सच्या निवासी डॉक्टरांचा संप मागे. बदलापूर बालिका अत्याचार तपास आणि कारवाई प्रकरणी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेतून महिलांना सक्षमही करेल आणि त्यांच्या सुरक्षिततेचीही हमी घेईल. विरोधकांनी या मुद्द्याचं राजकारण करू नये, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशात बारा लाख लखपती दीदी बनवण्याचं उद्दिष्ट पूर्ण. पंचवीस ऑगस्टला जळगावमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते लखपती दीदींना प्रतिकात्मक प्रमाणपत्रांचं वितरण. शिवराज सिंग चौहान यांची माहिती. जे एन पी एच्या माध्यमातून देशातलं सर्वात मोठं वाढवण हे हरित बंदर विकसित केलं जाणार, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांची माहिती. आणि महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घोषणा. नमस्कार, साडे.